Disha Salian प्रकरण पुन्हा चर्चेत आलंय. सुशांत सिंग राजपूतची मॅनेजर असणारी दिशा सालियान हिच्या मृत्यूच्या चौकशीसाठी तिच्या वडिलांनी याचिका केली होती. ती याचिका कोर्टानं स्वीकारली होती. आता मुंबई उच्च न्यायालयात सुनावणी सुरू आहे. अभिनेता सुशांत सिंग राजपूतची मॅनेजर दिशा सालियान हिच्या मृत्यूच्या चौकशीच्या मागणीसाठी तिचे वडील सतीश सालियान यांनी केलेल्या याचिकेवर भूमिका स्पष्ट करण्याचे आदेश हे उच्च न्यायालयानं राज्य सरकारला दिलेत. नेमकं कोर्टात काय घडलं ते समजून घेऊयात. नमस्कार, मी देवयानी आणि तुम्ही बघताय Mumbai Tak. सतीश सालियान यांची याचिका न्यायमूर्ती सारंग कोतवाल आणि न्यायमूर्ती श्रीराम मोडक यांच्या खंडपीठासमोर सुनावणीसाठी आली. त्यावेळी या प्रकरणी अपघाती मृत्यूची नोंद झाली होती. तपासाअंती हे प्रकरण म्हणजे दिशा सालियानचं प्रकरण बंद करण्यात आलं होतं. आता दिशाच्याच कुटुंबियांनीच याचिका केली आहे, त्यामुळे या सगळ्या बाबी पाहाव्या लागतील. त्यामुळे या प्रकरणी भूमिका स्पष्ट करण्यासाठी आणि उत्तर दाखल करण्यासाठी वेळ हवा आहे असं सरकारी वकील हितेन वेणेगावकर यांनी न्यायालयात सांगितलं. याचिकाकर्त्यांना तातडीनं सुनावणी हवी असल्यास ते उच्च न्यायालयाच्या सुट्टीकालीन खंडपीठापुढे दाद मागू शकतात असं न्यायालयानं स्पष्ट केलं. या प्रकरणाची पुढील सुनावणी ही पंधरा जून रोजी होणार आहे. एकंदरीतच या प्रकरणामध्ये जेव्हा सरकारी वकिलांनी मागणी केली त्यानंतर कोर्टानं त्यांना चार आठवड्यांचा वेळ किंवा चार आठवड्यांची मुदत जी आहे ती त्यांनी त्यांना दिलेली होती. या प्रकरणी हत्येचा गुन्हा दाखल करण्याची तसेच ठाकरे गटाचे नेते aaditya thackeray, अभिनेत्री रिया चक्रवर्ती आणि इतरांना आरोपी करून अटक करण्याची प्रमुख मागणी सालियन कुटुंबानं केली आहे. मलाड इथे चौदाव्या मजल्यावरून पडून दिशाचा मृत्यू झाला होता. त्यानंतर लगेचच म्हणजे अगदी काही दिवसांच्या फरकानं सुशांत सिंगनी सुद्धा आत्महत्या केली होती. त्यावेळी या दोघांचा खून करण्यात आला आहे असं म्हटलं जात होतं. सुशांत सिंग राजपूतच्या घरच्यांनी सुद्धा सुशांत सिंग राजपूतचा खून झालेला आहे असं त्यावेळेला म्हटलेलं होतं. मात्र त्यावेळी दिशा सालियान प्रकरणामध्ये दिशाच्या कुटुंबांनी मात्र हा अपघाती मृत्यू आहे असं म्हटलेलं होतं. दिशा प्रकरणात अपघाती मृत्यू आहे असं जे तपास सुरू होता त्याच्यात सुद्धा म्हणण्यात आलेलं होतं आणि नंतर प्रकरण जे आहे ते बंद करण्यात आलेलं होतं. तसंच दिशा सालियानचा सुद्धा खूनच झालाय असे आरोप त्यावेळेला होत होते. मात्र त्यावेळी दिशा प्रकरणात अपघाती मृत्यू म्हणजे ॲक्सिडेंटल डेथ रिपोर्ट जो आहे तो दाखल करण्यात आला होता आणि त्यानंतर तपासाअंती हे प्रकरण जे आहे ते बंद करण्यात आलं होतं, क्लोजर रिपोर्ट सादर करण्यात आला होता. त्यावेळी दिशाच्या वडिलांनी कुठलाही फाऊल प्ले माझ्या मुलीबरोबर झालेला नाही असं ते म्हटलेले होते आणि हे सगळे जे दावे होते ते त्यांनी फेटाळलेले होते आणि तसं प्रतिज्ञापत्र ते सुद्धा त्यांनी कोर्टात दिलं होतं. पण आता त्यांनीच हायकोर्टात धाव घेतली आहे आणि aaditya thackeray आणि इतरांविरोधात सीबीआय चौकशीची मागणी केली आहे. त्याचबरोबर आपण जर बघितलं तर या सगळ्या दिशा सालियान प्रकरणामध्ये aaditya thackeray यांच्यावरती अनेकदा आरोप प्रत्यारोप झालेले आहेत. अनेकदा aaditya thackeray हे तिथे होते दिशा सालियानच्या मृत्यूला, ते सुद्धा जबाबदार आहेत. ज्या दिवशी दिशाचा मृत्यू झाला त्या दिवशी aaditya thackeray हे तिथं मालाडमध्ये उपस्थित होते असे विविध आरोप जे आहेत ते करण्यात आलेले होते त्यांच्याकडे त्यांच्यावरती अनेक राजकारण्यांकडनं. पण दिशाच्या कुटुंबांनी मात्र सुरुवातीला हे आरोप फेटाळलेले होते. त्यांचं असं म्हणणं होतं की आमच्या मुलीच्या प्रकरणामध्ये कुठलाही फाऊल प्ले झालेला नाहीये. पण त्यानंतर आता तिच्याच वडिलांनी असं म्हटलेलं आहे, त्यांनी जी याचिका हायकोर्टामध्ये दाखल केलेली होती, जी हायकोर्टानं स्वीकारली. त्या याचिकेमध्ये त्यांनी असं म्हटलेलं आहे की aaditya thackeray असतील, रिया चक्रवर्ती असतील, हे सगळे माझ्या मुलीच्या मृत्यूसाठी जबाबदार आहेत. त्यावेळेला आमच्यावरती प्रेशर होतं, पॉलिटिकल प्रेशर आमच्यावरती टाकण्यात आलं होतं, दबाव टाकण्यात आला होता आणि कुणाला तरी वाचवायचं होतं म्हणून हे सगळं करण्यात आलेलं होतं. एव्हिडन्स जो होता, जे प्रूफ होतं, त्याच्याशी सुद्धा टॅम्परिंग जे आहे ते त्यावेळेला करण्यात आलेलं होतं, असं सगळं या याचिकेमध्ये म्हणण्यात आलेलं होतं. आणि आता त्याच्यावरतीच सध्या कोर्टात सुनावणी सुरू आहे. पण कोर्टानं आज महाराष्ट्र सरकारला त्यांचं उत्तर देण्यासाठी चार आठवड्यांची मुदत दिलेली आहे. तिच्या वडिलांनी म्हणजे दिशा प्रकरणामध्ये जी एस आय टी स्थापन करण्यात आलेली होती ती एस आय टी अजूनही चौकशी करतीये आणि त्याच एस आय टीनी दिशाच्या वडिलांनी जी याचिका दाखल केलेली आहे त्याच्यात सुद्धा लक्ष घालायला हवं असं सुद्धा जे न्यायाधीश होते त्यांनी म्हटलेलं होतं या प्रकरणामध्ये. त्याच्यामुळे आता या सगळ्याला आणखीन एक नवीन वळण मिळतंय का, तपासाअंती काय बाहेर येतंय, हे सगळं बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. तुम्हाला या सगळ्याबद्दल काय वाटतं ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्ही जर अजूनही Mumbai Takला सबस्क्राईब केलं नसेल तर Mumbai Takला सबस्क्राईब करायला विसरू नका.